बॉलिवूड असो किंवा मग मराठी सिने इंडस्ट्री, गॉसिप तर होतच असतं. कधी कोणाच्या संपत्तीबद्दल तर कधी कोणाच्या नात्याबद्दल. लोकप्रिय तसेच ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या सिनेमांची जितकी चर्चा होते तितकीच चर्चा त्यांच्या आयुष्याचीही झाली. गेल्या अनेक दशकांपासून मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करत असलेल्या अशोक सराफ यांच्या आयुष्यातही काही प्रसंग असे आले ज्यांची चर्चा झाली. 90च्या दशकात सुपरस्टार अशोक सराफ यांच्या सिनेमांची प्रचंड क्रेज होती. तेव्हा त्यांना टक्कर देणारं एकच नाव होतं, ते म्हणजे रंजना देशमुख. अभिनेत्री रंजना यांच्या अभिनयानं, त्यांच्या सौंदर्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली होती. त्यावेळी त्यांचं नाव बरेच चर्चेत असायचं. अभिनेत्यांना टक्कर देणारी अभिनेत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. फक्त गंभीर नव्हे तर विनोदी चित्रपटातल्या त्यांच्या भूमिका गाजल्या. रंजना यांच्या रक्तातच अभिनय होता. तसेच ज्येष्ठ अभिनेत्री वत्सला देशमुख यांच्या त्या कन्या होत्या. रंजना यांचं फिल्मी करिअर छान सुरू होतं. वैयक्तिक आयुष्याबद्दल त्यांनी अनेक स्वप्न रंगवली होती. पण या सगळ्यात जे घडायला नको होतं तेच घडलं. 1987मध्ये झुंजार सिनेमाचं शूटिंग होतं. या सिनेमाच्या शूटिंगसाठी रंजना बँगलोरला निघाल्या होत्या. पण वाटेतच त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात त्या वाचल्या, पण त्यांचं आयुष्य असून नसल्यासारखं झालं. अपघातात त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले होते, तर डाव्या हाताला देखील जबर मार बसला होता. ही घटना घडली तेव्हा त्यांचं वय फक्त 32 वर्ष होतं. ऐन तारुण्यात त्यांना व्हीलचेअरवर बसण्याची वेळ आली. बेडवर, व्हीलचेअरवर त्यांनी अनेक वर्ष काढली. निर्माते त्यांची बरी होण्याची वाट पाहत राहिले, पण त्यांच्या नशिबात हे सगळं आता राहिलं नव्हतं. त्यांच्या आयुष्यात आता फक्त एकाकीपणा आला होता. या भीषण अपघातानंतर त्यांचं संपूर्ण करिअर, वैयक्तिक आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. अपघाताच्या आधीच्या दिवसात रंजना यांच्या लग्नाचीही चर्चा सुरू होत्या. अभिनेते अशोक सराफ आणि त्यांच्या मैत्रीबद्दल इंडस्ट्रीत बोललं जात होतं. त्यावेळी अशीही चर्चा सुरू होत्या की रंजना आणि अशोक सराफ एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि दोघं लग्नही करणार आहेत. पण रंजना यांच्या अपघातानंतर दोघांच्या नात्यांचा शेवट झाला असं म्हटलं जातं. रंजना आणि अशोक सराफ यांचा बिनकामाचा नवरा हा सिनेमा प्रेक्षक आजही आवडीने पाहतात. प्रेक्षकांना ही जोडी उचलून धरली होती. दरम्यान काही वर्षापूर्वी एका मुलाखतीत बोलताना अशोक सराफ यांनी रंजना यांचं कौतुक केलं होतं. रंजना जेव्हा मराठी चित्रपटसृष्टीत आली तेव्हा तिने विनोदी भूमिका केल्याच नाहीत. गंभीर भूमिकामुळेच रंजनाला आघाडीची नायिका म्हणून प्रसिद्धी मिळाली होती.
अशोक सराफबरोबरच त्यांनी विनोदी भूमिका साकारल्या आहेत. तिनं साकारलेल्या या भूमिकेचं मोठं कौतुक होत होतं. अगदी अशोक सराफपेक्षा ती वरचढ ठरत होती, तसं अशोक सराफ यांनी म्हटलं होतं. तसंच ती माझ्यापेक्षा सरस ठरली तरी मी तिच्यासाठी आनंदी असायचो. मी अनेक अभिनेत्रीसोबत काम केलं, पण तिच्यासारखी दुसरी नटी कोणीच नाही, तिच्यासारखी तीच, असंही अशोक सराफ म्हणाले होते. मुंबईतच जन्मलेल्या रंजना यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक व्यक्तिरेखा साकारत मराठी रसिकांचं मनोरंजन केलं. वयाच्या 5व्या वर्षीच हरिश्चंद्र तारामती या चित्रपटातून बालकलाकार म्हणून काम करायला सुरुवात केली होती. तरुणपणी असला नवरा नको गं बाई या चित्रपटात मुख्य भूमिका साकारत त्यांनी कौतुकाची थाप मिळवली. त्यानंतर मुंबईचा फौजदार, सुशीला, गोंधळात गोंधळ, गुपचूप, बहुरूपी, बिनकामाचा नवरा, खिचडी अशा वेगवेगळ्या विषयांवर आधारलेल्या चित्रपटांमध्ये त्यांच्या भूमिका प्रचंड गाजल्या. आयुष्याशी लढत अखेर 2000 साली त्यांनी मुंबईत राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला.